हॅलो. हॅलो, करा ना इको वगैरे काय.
आहे आहे, चालू आहे. हो.
ती ज्योत, ती ज्योत भीम पणतीची विझली पहा इथे. ती ज्योत भीम पणतीची विझली पहा इथे. चंदना परी रमाई झिजली पहा इथे.
चंदना परी रमाई झिजली पाहिथे.
अश्रूंना कधी नयनी येऊच ना दिले.
उपवाशी ती रमाई निजली पहा इथे.
उपवासी ती रमाई पहा
निजली.
निजली पहा इथे.
आयुष्य तुझे भीमा, आयुष्य तुझे भीमा शतकाच्या पार असते. बहुजनाच्या झोपडीला सोन्याचे दार असते.
बहुजनाच्या झोपडीला सोन्याचे दार असते.
तू जर हात असता तर सत्ता ही आमची असती. मग दिल्लीत आमचे सारे आज आमदार असते.
दिल्लीचे आज सारे आज आमदार असते.
पाटी तुझ्या भीमारे, पाटी तुझ्या भीमारे, जनता विखुरली सारी. पाटी तुझ्या भीमारे,
पाठी तुझ्या भीमारे जनता विखुरली सारी.
पाटी तुझ्या भीमारे, जनता विखुरली सारी. मग तुझा पक्ष एक असता तुकडे हजार नसते.
तुझा पक्ष एक असता
तुकडे हजार नसते.
तुकडे हजार नसते.
मुंबईचे किरण सोनवणे काय म्हणतात?
उंची नका मोजू, तो आभाळाच्या पुढे होता.
क्या बात है, वा वा.
उंची नका मोजू, तो आभाळाच्या पुढे होता. तो वेग नका मोजू, वादळाच्या पुढे होता.
पुढे होता.
जग चालले रे किरण काळाच्या मागे मागे, पण भीम एक जगामध्ये काळाच्या पुढे होता.
भीम एक जगाच्या काळाच्या पुढे होता.
दादांची गाणी काही माझ्याकडे जास्त नव्हती, परंतु आमचे एवढे मुकाबले झाले आहेत की मी सांगू शकत नाही की किती मुकाबले झाले असतील, परंतु एकामेकांनी गाणे आम्हाला कधी दिले नाही. दोनच गाणे माझ्याकडे आहेत दादांचे, एक भीमाच्या कोटावरती रमाजोन सोन साखळी आणि जरी या रमाला, ते गीत मी तुम्हाला ऐकवते दादांचं. जरी या रमाला आता मृत्यू आला, जरी या रमाला आता मृत्यू आला, मिळो माझे जीवन माझ्या साहेबा, मिळो माझे
माझ्या साहेबा, मिळो माझे जीवन माझ्या साहेबा, जीवन माझ्या साहेबा,
जरी या रमाला आता मृत्यू आला,
आता मृत्यू
जरी या रमाला आता मृत्यू आला, मिळो माझे जीवन माझ्या साहेबा.
मिळो माझे जीवन माझ्या साहेबा, मिळो माझे जीवन माझ्या साहेबा.
आस्तींची माझ्या हिरवळ बनावी,
आस्थीची माझ्या हिरवळ बनावी, आस्थीची माझ्या हिरवळ बनावी,
तिजवरून स्वारी साहेबांची जावी,
तिजवरून स्वारी साहेबांची जावी, तिजवरून स्वारी साहेबांची जावी.
माझे बंधू रमेश मकासरे साहेब, RPIचे पैसे आले म्हणजे जरा बरं वाटतं. आस्तींची माझ्या हिरवळ बनावी. माझी लाडकी वहिनी, माझी लाडकी वहिनी, ज्यांचं मला कधी दर्शन व्हायचं नाही, जेव्हा मुक्ताईला माझे बंधू सिद्धार्थजी खरात साहेब आमदार, फक्त हजाराचीच अपेक्षा नव्हती, जास्तची अपेक्षा होती, जास्तची अपेक्षा होती, जेणेकरून माझे 2-4 महिने तर जातील या पावसाळ्याचे. 1000 रुपये दिले, आभार. आस्तींची माझ्या हिरवळ बनावी,
आस्थीची माझ्या हिरवळ बनावी, आस्थीची माझ्या हिरवळ बनावी,
तिजवरून स्वारी साहेबांची जावी,
तिजवरून स्वारी साहेबांची जावी.
चटका न लागो कधी पावलाना, चटका न लागो कधी पावलाना. या गीताचे संगीतकार माझे पती विश्वकांत महेशकर या गाण्याला संगीत दिलं आणि मला वाटतं की 2000 गाण्याला त्यांनी संगीत दिलेलं आहे. आता इथं मला काही गायला चान्स मिळून नाही राहिला. आशांत भाऊ प्रोग्राम देतील तेव्हा मी सर्व काही गाईल, त्यांच्या संगीतामधलं सर्व काही गाईल. तेव्हा सांगायचंय, चटका न लागो कधी पावलाना, मिळो माझे जीवन माझ्या साहेबा.
मिळो माझे जीवन माझ्या साहेबाला, मिळो माझे जीवन माझ्या साहेबाला.
दिनांसाठी त्याने जोमाने लढावे,
दिनासाठी त्याने जोमाने लढावे, दिनासाठी त्याने जोमाने लढावे.
साहेबांचे जीवन कमी ना पडावे,
साहेबांचे जीवन कमी ना पडावे, साहेबांचे जीवन कमी ना पडावे.
कर्तव्य त्यांचे यावया फळाला, कर्तव्य त्यांचे यावया फळाला, मिळो माझे जीवन माझ्या साहेबाला.
मिळो माझे जीवन माझ्या साहेबाला, मिळो माझे जीवन माझ्या साहेबाला.
सागरा सरिता जशी लीन व्हावी,
सागरा सरिता जशी लीन व्हावी, सागरा सरिता जशी लीन व्हावी.
भीमसागरा मी तशीच मिळावी,
भीमसागरा तशीच मिळावी, भीमसागरा तशीच मिळावी.
भरतीच यावी भीमसागराला, भरतीच यावी भीमसागराला, सागराला मिळो माझे जीवन माझ्या साहेबा.
मिळो माझे जीवन माझ्या साहेबा, मिळो माझे जीवन माझ्या साहेबा.
प्राध्यापक रवींद्रजी साळवे बुलढाणा या बांधवांना देखील 500 रुपये देऊन पुरस्कृत केलं. आभार मानते आणि सांगायचंय शेवटच्या कडवं. प्रताप सिंगवानी इथे कोटी कोटी,
प्रतापसिंगावानी इथे कोटी कोटी, प्रतापसिंगावानी इथे कोटी कोटी.
घोळतील गाणी अशी ओठी ओठी,
घोळतील गाणी अशी मोठी मोठी, घोळतील गाणी अशी मोठी मोठी.
प्रताप सिंगवानी इथे कोटी कोटी,
प्रतापसिंगावानी इथे कोटी कोटी, प्रतापसिंगावानी इथे कोटी कोटी.
घोळतील गाणी इथे ओठी ओठी,
घोळतील गाणी इथे मोठी मोठी, घोळतील गाणी इथे मोठी मोठी.
मिळालं हे काळीज थोर काळ झाला, मिळालं हे काळीज थोर काळ झाला. मिळो माझे जीवन माझ्या साहेबा, मिळो माझे जीवन माझ्या साहेबाला.